नमस्कार. आता जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पितृपक्ष हा चालू आहे, तर भाद्रपद महिन्यातला जे शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष जे पक्ष असतात, तर भाद्रपद महिन्यातला जो कृष्ण पक्ष आहे तो त्या 15 दिवसामध्ये आपल्याला पितृपक्ष असं म्हणलं जातं. तर पितृपक्षामध्ये याचं काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेणार आहे. भरपूर जणांना ही गोष्टी माहिती नसतं आणि ते कधीही म्हणजे ज्या दिवशी त्यांचे जे पूर्वज आहे त्यांची मृत्यू झालेली आहे त्या तिथीला, त्या दिवसाला ते त्यांचं वर्ष श्राद्ध असं करतात. पण पितृपक्षाचं काय महत्त्व आहे हे आज आपण जाणून घेणार आहे. तर पितृपक्ष म्हणजे काय? तर पितृपक्ष म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं की भाद्रपक्षच्या जे कृष्ण पक्ष आहे त्याला पितृपक्ष असं म्हणलं जातं. म्हणजे आता या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात 18 तारीख ते 2 तारीख हा जो 15 दिवसाचा वेळ येतो, पितृ पंधरवाडा ज्याला म्हणलं जातो तो पितृपक्ष असं म्हणलं जात आहे. आता ह्या महिन्यात ते दरवेळेला वेगळं वेगळं असतो. तर पितृपक्षामध्ये याचं महत्त्व काय म्हणजे की जे आपले वडील, आपले पूर्वज, आपले आजोबा, आपले पंजोबा, ते माहेरचं असो किंवा सासरचे असो, जे काही आपली जे 5 पिढीपर्यंत जे दोष आहे ते आपल्याला दोष लागत असतात. तर पितृपक्षाचं महत्त्व म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा की काही जण त्यांचे आत्मा तृप्त नसतात, त्यांची काही इच्छा अधुरी राहून जाते, म्हणजे अपूर्ण राहून जाते. आणि त्यांच्या आता मनुष्य आहे म्हणजे मनुष्याच्या अनंत इच्छा अशा असतात, काही ना काही काही ना काही मनासारखं होत नाही आणि अचानक त्यांची मृत्यू होऊन जाते. कारण मृत्यूचा काळ हा कोणाला माहिती नसतो. तर अचानक त्यांची मृत्यू होऊन जातात, तर त्यांचे जे स्वप्न आहेत, त्यांची जी इच्छा आहे ते अतृप्त राहून जातात. तर त्यामुळे त्यांची आत्मा जी आहे ते भटकत असते. तर त्यांच्या आत्माला गती मिळावं, शांती मिळावं, जेणेकरून त्यांना मोक्ष प्राप्त व्हावं, त्यासाठी हा पितृवाड्यामध्ये आपण पितृश्राद्ध असं केला जातो. तर हे आहे पित्राचं महत्त्व. कारण त्यांना शांती मिळणे का गरजेचं आहे? कारण की जे वाईट शक्ती आहे, जे जसे मनुष्य लोकांमध्ये असतात ना, काही वाईट जण असतात, काही चांगले जण असतात. जे वाईट शक्ती आहे ते खूप जास्त पॉवरफुल असतात आणि त्या वाईट शक्तीने जर एखाद्या साध्या माणसाच्या आत्म्याला, त्यांच्या मनुष्याच्या शक्तीला जर त्यांच्या आत्म्याला ते नियंत्रण करू शकतात वाईट शक्ती, आणि त्यांच्याकडून वाईट कामं करून घेऊ शकतात. त्यामुळे आपल्या पिढ्यांना किंवा आपल्या जे घरचे आहेत त्यांच्या घरचे, त्यांना सुद्धा त्या वाईट शक्ती नुकसान करायचा प्रयत्न करतात त्यांच्याद्वारे. तर कारण की त्यांच्या नियंत्रणामध्ये असतात. जसं एक पॉवरफुल वाईट माणूस आहे, तो माणूस काय आहे, एक साधा माणसाला नियंत्रण करू शकतो आणि तो साधा माणूस जर चांगलंही असलं तर त्याच्याकडून चुकीचं काम तो करून घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं जसं मनुष्य लोकांमध्ये होतं तसंच त्या लोकांमध्ये सुद्धा होतो. जे जिकडे आत्मा राहतात, जिकडे फक्त शक्ती, वाईट शक्ती, चांगली शक्ती अशी राहतात, ते वाईट शक्तीच्या नियंत्रणामध्ये ते असल्यामुळे आपले जे पूर्वज आहे ते त्यांच्या मनाविरुद्ध ते स्वतःच्याच जे कुटुंबियांना आहे त्यांना बहुत खूप वेळा त्रास देखील देऊ शकतात. त्यामुळे त्यांची जी पुढची पिढी आहे त्यांना त्रास होऊ शकतो. त्रास झाल्यामुळे काय होतं, संतती न होणे, नोकरी न लागणे, घर न होणे, सतत सतत घरामध्ये वादविवाद होणे, किरकिरी, भांडणं, तंटे होणे, समाधान न राहणं, सुख न राहणं हे या कारणामुळे होतात. कारण की त्यांचे पित्र जे आहे ते असमाधान आहेत, ते वाईट शक्तीच्या नियंत्रणात आहेत, त्यांना मुक्ती पाहिजे. तर ते मुक्ती कसं देणार आहे? ते मुक्ती द्यायचं सर्वात महत्त्वाचा जो काळ आहे हा पितृपक्षाचा पंधरवाडा आहे. तर तो का? कारण की या 15 दिवसामध्ये वातावरणामध्ये जसं रज, सत्व, तमोगुण असतात, माणसाचे 3 गुण असतात, तर ह्या गुण ह्यांचे लहरी जे असतात ना, वायू जसं म्हणलं जातं, जसं कण जसं म्हणलं जातं, ते वातावरणामुळे खूप जास्त पसरलेलं असतात. आणि जे यमलहरी म्हणलं जातं, जसं यमराज आहेत ना, यमराज जे मृत्यू लोकाचे देवता आहे, ते यमचे सुद्धा या वातावरणामध्ये, यमलहरी सुद्धा या वातावरणामध्ये खूप जास्त प्रमाणात आढळतात. त्यामुळे जेणेकरून या पंधरवाड्यामध्ये जर आपण पित्रांना आपल्या अन्नदान त्यांच्या नावाने आपण श्राद्ध केलं किंवा एखादं अन्नदान केलं, जसं पक्षीला खाऊ घालतात, कावळ्याला खाऊ घालतात, गाईला चारा देतात, माशा आहे त्यांना चॉकलेट खाऊ वगैरे जे देतात, कोणत्याही प्राण्यांना मनुष्यांना जे त्यांच्या नावाखाली आपण दान देतो, चांगले कर्म करतो, ते सगळं ते आपल्या पितरांना जातं आणि आपले पित्र जे आहे ते तृप्त होतात आणि त्यांना संतुष्टी मिळते, त्यांना गती मिळते, त्यांना मोक्ष प्राप्त होतात. आणि ते त्यांनी जे बंधनामध्ये जे अडकलेले आहेत, एखाद्या वाईट शक्तीच्या नियंत्रणामध्ये जर आपले पित्र आहे, त्यांची आत्मा भटकत आहे, तर तिकडून त्यांना मुक्तता मिळते आणि ते स्वर्ग म्हणजे स्वर्गात जातात किंवा त्यांना मोक्ष प्राप्ती होते. आणि त्याने काय होतो की त्यांना एखाद्या अडचणीतून तुम्ही मुक्त केलेला आहे, त्यांच्या आत्म्याला शांती तुम्ही दिलेली आहे, त्यामुळे ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात. जसं एखाद्या व्यक्ती, जसं मला कोणी अडचणीतून जर काढलं, मला मुक्त केलं, तर मी खुश होणार, मी आनंदी राहणार आणि मी भरभरून त्याला आशीर्वाद देणार. तसंच आपले पित्र आहे, आपले पितर कुठं ना कुठं अडकलेले असतात आणि पितृपक्षामध्ये आपले पितर यमलोकातून आपल्या घरी वास करण्यासाठी येत असतात. तर त्यांच्या नावाखाली आपण दान करणे, आपण श्राद्ध करणे, पशुपक्षी असो, मनुष्यदान असो, श्राद्ध करणे असो, हा खूप चांगलं असतं, जेणेकरून आपले पित्र संतुष्ट होतात आणि यांना गती मिळते किंवा त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि आपल्याला सुद्धा ते भरभरून आशीर्वाद देतात. कारण त्यांची एखाद्या अडचणीतून सुटका झालेली असते म्हणून ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर हा पितृपक्ष का? कारण की लहरी जे असतात ना, जे वातावरणामध्ये लहरी असतात ते खूप जास्त प्रमाणात होते, म्हणजे वाईट शक्ती या लहरीमध्ये 15 पितृवाडा ज्याला म्हणलं जातं, या 15 दिवसामध्ये खूप जास्त वाईट लहरी असतात. त्यामुळे आपले जे पितर आहेत त्यांच्यापर्यंत कुठं ना कुठं आपण केलेलं दान, पुण्य, धर्म, सगळं पूजापाठ सगळं त्यांना जातं. त्यामुळे हा पितृपाठ याचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आपल्या पितरांना शांती मिळणे, सद्गती मिळणे, मोक्ष मिळणे तोही तितकाच महत्त्वाचा आहे. तर ह्या पितृपक्षाचा हा जो होता तो महत्त्व आहे. पित्र आपल्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात ह्या 15 दिवसामध्ये. तसं आपण त्यांच्या नावाखाली दान करणे, त्यांची श्राद्ध करणे. श्राद्ध केल्याने एक दिवसही जर तुम्ही 15 दिवसामध्ये जर एक दिवसही त्यांच्या नावाने तुम्ही श्राद्ध केलं असता तर ते वर्षभर तृप्त राहतात. फक्त एक दिवस त्यांच्या नावाने श्राद्ध करा, ते वर्षभर तृप्त असतात, त्यांची इच्छा पूर्ण होतात, त्यांना शांती मिळतो, त्यांना मोक्ष मिळतो आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात.